नमस्कार, स्वाद हिंदुस्थानच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मी तिळाचे लाडू बनवले आहेत आणि हे गुळाच्या पाकात बनवले. बऱ्याच लोकांना पाक बनवता येत नाही किंवा पाकाचं नाव काढलं की ती घाबरतात. तर अगदी सोपं आहे पाक बनवणं. फक्त एक दोन गोष्टी जर तुम्ही लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला अगदी कुठल्याही प्रकारचे लाडू तुम्ही पाकातले बनवू शकता. आणि हे लाडू इतके सॉफ्ट झाले, इतके छान झाले की सांगू शकत नाही. बाहेरील जे लाडू असतात ते खूप कडक असतात आणि ते खाता येत नाही, मग मुसळीने ते फोडायला लागतात. पण आपले घरचे लाडू जे असतात ते खूप छान बनतात आणि टेस्ट पण त्याची छान असते. आणि ह्यात मी चिक्कीचा गूळ वापरलेला नाही आहे, आपला जो गावठी गूळ असतो तोच वापरला आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल व्हिडिओ तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. इथे तीळ मी छान रोस्ट करून घेतली आहे. शेंगदाणे पण मी भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्हाला नको असतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर शेंगदाण्याची सालं अशी निघायला लागली की समजायचं ते छान असे भाजून झालेले आहेत. तर आता शेंगदाणे झाले. आता आपण पाक कसा करायचा ते बघूया. एक किलो तीळ आहे माझ्याकडे आणि त्यात मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. मोजलं तर दोन कप भरलं आहे. तर त्या दोन कपामध्ये मी जवळजवळ अर्धा किलो आणि थोडासा वर असा गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण किलो गूळ त्यात घालू शकता. तर इथे मी हा गूळ टाकून देते. मंद गॅसवर छान हलवत राहायचं आहे त्याला, असं सोडून द्यायचं नाही, नाही तर खाली चिकटून जाईल. छान असा झाला की साईडला बघा फेस येतो. तो फेस म्हणजे त्या पाका गुळातील जी घाण असते ना ती असते, तर ते आपण काढून घ्यायचं असतं. छान प्रकारे त्याला मंद आचेवर होऊ द्यायचं आणि हा फेस काढून घ्यायचा. नंतर त्यात मी एक चमचा तूप टाकलेला आहे, जेणेकरून तुमचे लाडू अगदी सॉफ्ट आणि छान तयार होतील. हे बघा, इथं मी तूप टाकलेलं आहे आणि आता याला छान असं होऊ द्यायचं आहे. आता पाक आपला क-, तयार झाला हे आपल्याला कसं कळणार, तर त्यासाठी पण एक ट्रिक आहे. तर ती कशी की एका काचेच्या वाटीमध्ये तुम्ही पाणी घ्या आणि त्यात हे पाकाचे दोन तीन थेंब टाका आणि बघा. इथे हा स्पेशल मसाला मी वापरला आहे आणि बडीशेप टाकली आहे. हे बघा, ह्या पाण्यात मी टाकला आहे पाक. ते आपल्या बोटाने फिरवलं की गोळी बनते. गोळी बनली म्हणजे तुमचा पाक अगदी छान तयार झाला आहे. किंवा असं दोन बोटावर पण तुम्ही करू शकता, पण ते चटका लागतो म्हणून करायला घाबरतात, तर तुम्ही पाण्यातच करा म्हणजे लवकर तुम्हाला कळेल. तर मगाशी दाखवलं मी की त्यात एक स्पेशल मसाला टाकला आहे आणि बडीशेप टाकली. तर ह्या दोन वस्तूमुळे तुमच्या लाडूची चव एकदम भन्नाट होऊन जाते, खूप छान अशी चव असते. आता आपला पाक रेडी झालेला आहे, तो मी तीळ आणि शेंगदाण्याच्या सारणमध्ये टाकून देते आहे. आता जितका लागेल तितकं थोडं थोडं करूनच टाकायचं, एकदम टाकायचं नाही आहे. आता हे टाकून झाल्यावर याला सावकाशपणे कढई ठेवायची आणि मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करता करता जर असं वाटलं की हे फारच आपल्याला कोरडं वाटतं आहे तर पुन्हा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात पाक. तर मला हे थोडंसं कोरडंच वाटतं आहे तर मी याच्यात दोन तीन चमचे अजून पाक टाकते आणि छान असं मिक्स करून घेते. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरिंग करा आवडत असल्यास. तर जसं मला जमतं तसं मी हे करते. आईकडून शिकले आहे पाक कसा तयार करायचा ते. आणि इच्छा तर हीच आहे की सगळ्या गृहिणींना सगळंच आलं पाहिजे. नवीन आजकालच्या मुलींना काही येत नाही तर त्यांच्यासाठी यूट्यूबमधून छान छान त्या शिकतात आणि आपल्यालाही नवीन पदार्थ शिकता येतात. हे बघा, इथे मी पाण्याचा हात लावून घेतला आणि लाडू वळायला घेतले. साईज छोटी छोटी करायची आहे, खूप मोठी पण नाही करायची आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे कसं आहे की वर्षाची सुरुवात गोडाने होते आणि वर्षाची सांगता पण गोडानेच होते. छान असे लाडू तयार झाले. त्याला.